महाराष्ट्रभर दसऱ्याचा उत्साह असतानाच amravati जिल्ह्यात काल रात्री उशिरा एक अशी घटना घडली ज्यामुळे संपूर्ण शहर हादरून गेले. दिवाळीच्या तोंडावर एकाएकी पोलिसांची वाढलेली वर्दळ, मध्यरात्री तोडलेले दरवाजे आणि तेरा संशयित गुन्हेगारांवर झालेली मोठी संयुक्त कारवाई, या सगळ्यांमुळे amravati जिल्ह्यात मोठी खळबळ माजली आहे. दसऱ्याच्या रात्री नेमकं काय घडलं, कोण होते हे बाह्य राज्यातील गुन्हेगार, त्यांचे नेमके इरादे काय होते आणि या कारवाईचा बिश्नोई गँगशी काय संबंध आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी पाहूया हा विशेष रिपोर्ट.
दसरा उत्सव, सोन्याच्या देवाणघेवाणीसाठी नागरिकांची मांदियाळी आणि याच शुभ वातावरणात परतवाडा शहरात रात्री दहा ते अकराच्या सुमारास अचानक साध्या वेशातील पोलिसांची वर्दळ वाढली. ठिकाण होतं ब्राह्मण सभा कॉलनी आणि कश्यप प्लॉट. कोणालाच काही समजत नव्हतं, पण पोलीस एका मोठ्या मिशनवर होते. ब्राह्मण सभा कॉलनीतील एका घरात पाच आणि कश्यप प्लॉट येथील दुसऱ्या घरात सहा ते सात अशा एकूण तेरा संशयितांना पकडण्यासाठी amravati गुन्हे शाखा आणि नागपूर शहर गुन्हे शाखेचे पथक ऍक्शन मोडवर आले होते. रात्री उशिरा पोलिसांनी ब्राह्मण सभा कॉलनीतील घराचा दरवाजा ठोठावला. प्रतिसाद न मिळाल्याने शेवटी पोलिसांनी तो दरवाजा तोडला आणि घरातील पाच गुन्हेगारांना ताब्यात घेतले. त्याचवेळी दुसऱ्या ठिकाणी कश्यप प्लॉट येथे ही कारवाई झाली. सूत्रांनुसार हे सर्व संशयित गुन्हेगार बाह्य राज्यातील आहेत आणि त्यांनी आपले प्रोजेक्टचे काम करण्याचे सांगून काही दिवसांपूर्वीच घर भाड्याने घेतले होते. त्यांनी झोपण्यासाठी फोमच्या गाद्याही खरेदी केल्या होत्या. पण ही रात्र त्यांना झोप नव्हे तर आयुष्यभराचा धडा शिकवणारी ठरली. ही कार्यवाही केवळ amravati पोलिसांची नव्हती, तर मुंबई पोलिसांनी दिलेल्या गुप्त माहितीच्या आधारे नागपूर शहर गुन्हे शाखा आणि amravati ग्रामीण पोलिसांच्या संयुक्त प्रयत्नातून झाली आहे. शुक्रवारी सकाळी मुंबई पोलीस देखील परतवाडा येथे दाखल झाले. या अटक करण्यात आलेल्यांपैकी एका संशयिताचा संबंध बिश्नोई गँगशी असल्याची जोरदार चर्चा आहे. गोळीबार झाल्याचीही अफवा आहे, परंतु याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. प्रकरण आंतरराज्यीय आणि संवेदनशील असल्यामुळे पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळली. पण या कारवाईने शहरातील शांतता भंग केली असून रात्री उशिरापर्यंत नागरिक तर्कवितर्क लावत होते. नेमके कोण होते हे तेरा संशयित, त्यांचा amravatiत येण्याचा उद्देश काय होता आणि त्यांनी कोणता मोठा गुन्हा रोखला गेला, हे सर्व प्रश्न अजूनही गुलदस्त्यात आहे.
परतवाडा येथील ब्राह्मण सभा कॉलनी या ठिकाणी अचानक रात्री amravati गुन्हे शाखा व नागपूर गुन्हे शाखा यांनी अकरा आरोपींना अटक केलेली आहे. दहा ते अकरा आरोपी, यामध्ये सहा आरोपी परतवाडा येथील बस स्टँड जवळ असलेल्या कश्यप पेट्रोल पंपा जवळ अटक केली असून या ठिकाणी ब्राह्मण सभा येथे असलेले जवंजाळ जे प्रहारचे कट्टर समर्थक आहेत त्यांच्या इथे भाड्याने घर घेऊन राहत असलेल्या या पाच लोकांना या ठिकाणावरून अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आणि या संदर्भात आता पोलीस पुढील तपास करीत आहेत. amravati आणि नागपूर गुन्हे शाखा मिळून या संदर्भामध्ये आता कोणत्या प्रकारची कारवाई होती आणि यामध्ये अटक करण्यात आलेले आरोपी हे हरियाणा राज्यातले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या संदर्भात हे लोक कशासाठी इथे आले होते आणि शस्त्र घेऊन या ठिकाणी का राहत होते या संदर्भात सुद्धा तपास आता सुरू आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, amravati.
एकीकडे दसऱ्याचा उत्साह आणि दुसरीकडे तेरा संशयित गुन्हेगारांवर झालेली ही आंतरराज्यीय संयुक्त कारवाई. सुरक्षित पेहरावातील हे गुन्हेगार amravatiत येऊन नेमका कोणता कट रचत होते? यांचा बिश्नोई गँगशी खराच संबंध आहे का? आणि मुंबई पोलिसांना नेमकं कोणती गुप्त माहिती मिळाली होती ज्यामुळे एवढी मोठी कारवाई झाली? पोलिसांनी अत्यंत गोपनीयता पाळल्यामुळे यातील अनेक प्रश्न अनुत्तरित असले तरी या कारवाईमुळे amravati शहर पोलिसांनी शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी घेतलेली तत्परता सिद्ध झाली आहे. आम्ही या प्रकरणाचा प्रत्येक अपडेटवर लक्ष ठेवून आहोत. पुढील माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.